नमस्कार मित्रांनो, नाव माझं Nitin आहे आणि पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपल्या 10 इम्पॉर्टंट आपण व्हेरी व्हेरी IMP question काढलेले आहे मित्रांनो. आणि हे जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तर 10 तुम्हाला जे क्वेश्चन मी सांगणार आहे मित्रांनो, याचे आन्सर तुम्हाला परीक्षेमध्ये पोलीस भरती असो किंवा आर्मी भरती असो याच्यामध्ये तुम्हाला हमखास आलेच पाहिजेत. तर तुम्ही जो हा व्हिडिओ मित्रांनो बारीक म्हणजे हा व्हिडिओ नीटनेटके बघा, म्हणजे तुमचं पूर्ण लक्षात येईल मित्रांनो. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील घंटी जरूर दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओचे येणारे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसतील. चला तर मित्रांनो, आपल्या पहिल्या क्वेश्चनला सुरुवात करू. तर पहिला क्वेश्चन असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस सचिव मुख्यालय कोठे आहे? तर मित्रांनो, या चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे, नागपूर, पुणे, मुंबई यापैकी नाही. तर तुम्हाला राईट आन्सर चूज करायचं आहे मित्रांनो इथे. तर महाराष्ट्र पोलीस सचिव मुख्यालय मुंबई येथे आहे. ठीक आहे मित्रांनो, तर याचा जो तिसरा नंबरचा पर्याय आपल्याला इथे राईट होईल. तर दुसऱ्या नंबरचा क्वेश्चन असा आहे मित्रांनो, भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहे? तर मित्रांनो, इथे पण तुम्हाला चार पर्याय आहे. तर याच्यातलं आपल्याला कांचना चौधरी भारतातील पहिल्या पोलीस महासंचालक आहे मित्रांनो. चला तर तिसऱ्या क्वेश्चनकडे. तिसरा क्वेश्चन असा आहे मित्रांनो, भारतीय वंशाचा कमला हरीस यांच्या कोणत्या देशाच्या उपराष्ट्रपती निवड झाली? तर याचा आन्सर आहे मित्रांनो अमेरिका. ठीक आहे, भारतीय वंशाच्या कमला हरीस यांची अमेरिकापदी निवड झाली. चला तर चौथ्या क्वेश्चन. तर मित्रांनो, चौथा क्वेश्चन असा आहे, सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहे मित्रांनो? क्वेश्चन पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, सध्याचे लष्कर प्रमुख कोण आहेत? तर चार पर्याय मित्रांनो इथे BK सांग, मनोज मुकुंद नरवणे, राजनाथ सिंह यापैकी नाही. तर याचा आन्सर आहे मित्रांनो राईट आन्सर मनोज मुकुंद नरवाणे. ठीक आहे, तर चला तर पाचव्या क्वेश्चनकडे मित्रांनो. पाचवा क्वेश्चन असा आहे, पोलीस विभाग हा कोणता मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो? तर मित्रांनो चार पर्याय तुमच्या समोर आहे. तर याचा राईट आन्सर आहे मित्रांनो गृह. याचा राईट आन्सर गृह. ठीक आहे, तर चला तर सहाव्या क्वेश्चनकडे वळूया मित्रांनो. सहावा क्वेश्चन असा आहे, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? ठीक आहे मित्रांनो, इथे थोडा प्रश्न कटलेला आहे. तर इथं प्रश्न असा आहे मित्रांनो, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर इथे चार पर्याय मित्रांनो, याचं राईट आन्सर आहे पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना लंडन येथे केली. चला तर मित्रांनो सातव्या क्वेश्चनकडे.
सातवा क्वेश्चन असा आहे मित्रांनो, इंटरपोल हा मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे. योग्य पर्याय आहे मित्रांनो फ्रान्स. इंटरपोल हा मुख्यालय फ्रान्स या ठिकाणी आहे. आठव्या क्वेश्चनकडे वळू मित्रांनो. आठवा क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवर मित्रांनो, फेसबुक या सोशल नेटवर्किंग सर्व्हिसचे निर्माता कोण आहेत? चार पर्याय तुमच्या समोर आहे मित्रांनो. फेसबुक हे जे कोणी तयार केलं त्याचे निर्माता कोण आहे मित्रांनो, हे तुम्हाला इथे सांगायचं आहे. तर याचे निर्माता आहे मित्रांनो मार्क झुकरबर्ग. ठीक आहे, यांनी फेसबुक हे निर्माण केलं. ठीक आहे, हे त्यांचे निर्माता आहे. तर चला तर नवव्या क्वेश्चनकडे आपण वळू. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे मित्रांनो, सहजासहजी तुम्हाला माहिती असलाच पाहिजे मित्रांनो. कुठे पण परीक्षेला तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि जनरल नॉलेजसाठी तुमच्या पाठ असावा. तर मानवी शरीरातील ग्रंथी कोणती आहे मित्रांनो? ग्रंथी मानवी शरीरातील, इथे प्रश्नाकडे नीट एकदा लक्ष द्या, मानवी शरीरातील ग्रंथी कोणती? ठीक आहे, तर इथे चार पर्याय, यकृत, मेंदू, फिबर यापैकी नाही. तर मानवी शरीरातील ग्रंथी यकृत आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला, मानवी शरीरातील ग्रंथी यकृत. ठीक आहे, तर दहाव्या क्वेश्चनकडे आपण जाणार आहोत. दहावा आणि शेवटचा क्वेश्चन आपला आहे मित्रांनो. आणि तर मित्रांनो दहावा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन मित्रांनो, जर तुम्ही औरंगाबादचे असाल तर सर्वात इम्पॉर्टंट तुम्हाला माहिती असलाच पाहिजे, औरंगाबाद जिल्ह्याचे हवामान कोणत्या प्रकारचे आहे? ठीक आहे, तर इथे चार पर्याय आपल्या समोर आहे, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर मित्रांनो औरंगाबाद जिल्ह्याचे हवामान उष्ण व कोरडे प्रकारचे आहे. ठीक आहे, तर तुम्हाला नक्की ध्यानात ठेवायचं आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये एकदा नक्की कळवा. चॅनलवरती पुन्हा सांगतो मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असाल प्लीज सबस्क्राईब करा, समोरचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे आमचा नवीन व्हिडिओ येणार तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या डायरेक्ट मोबाईलवरती तुम्हाला भेटणार, सर्वात पहिले तुम्ही बघणार. चला तर मित्रांनो आजचे general knowledge इतकाच. तर पुढं भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपला Earning Katta यूट्यूब चॅनल. धन्यवाद, बाय बाय.